तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे, या नेत्याला कोण कोण अडचणीत आणत आहे, कोण कोण अडचणीत आणत असेल. एकनाथ शिंदे राहिले काय सरकारमध्ये आणि बाहेर पडले काय? तर भाजपचं काहीच यांच्याशिवाय अडत नाही आणि नडतही नाही. कारण असं सांगितलं जात आहे की पुऱ्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था भाजप स्वतःच एकटाच स्वबळावर लढणार आहे. म्हणून एकनाथ शिंदे चालते वा असं सांगायला सुद्धा बीजेपी मागे पुढे पाहणार नाही. ही खूप मोठी भाजप संपूर्ण भारतात प्रादेशिक पक्षासोबत कूटनीती खेळत असते. हा प्रकार संपूर्ण भारतात नागरिक आपल्या डोळ्याने पाहत आहे. एकनाथ शिंदे बऱ्याच दिवसापासून त्यांच्या चेहऱ्यावर बारा वाजले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर सध्या त्यांना हसू येत नाही आणि झोपही लागत नाही असं सर्वत्र बोललं जात आहे. एकनाथ शिंदे स्वतःहून बाहेर पडावं असं सुद्धा भाजपवाल्यांना आता वाटू लागलं आहे. अशी अवस्था भाजपने एकनाथ शिंदेंची करून ठेवली आहे. दुसऱ्यांदा जेव्हा महायुतीचं सरकार या महाराष्ट्रात आलं तेव्हा एकनाथ शिंदेंना वाटत होतं की आपणच म्हणजे मीच मुख्यमंत्री होणार अशी स्वप्न त्यांना पडत होती. परंतु त्यांचं ते स्वप्न भंगलं. आता त्यांना महायुतीत काही स्थान नाही असं तरी चित्र आज निर्माण झालं आहे. मुख्यमंत्रीपद तर लांबच, भाजपने एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून जो डाव आखला, जो डाव टाकला शिवसेना फोडण्याचा, तो डाव भाजप यशस्वी झाली.
समझ रहे हो?
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
म्हणून एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद हे बक्षीस म्हणून बहाल केलं होतं. आता एकनाथ शिंदेचं काम संपलं म्हणून म्हणावंसं वाटतं, काम सरो वैद्य मरो. या सर्व बातमीचा पहिला अँगल तो म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांचे काळे कारनामे. एकाच दिवशी उदय सामंतांच्या तेरा लक्षवेधी भाजप आमदारांनी लावले. एक, संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरची चौकशी. दोन, रामदास कदम यांच्या पत्नीचा बार परवाना. शिरसाटांच्या नोटांनी भरलेल्या बॅगा. गोगावलेंना न मिळालेले पालकमंत्री पद. प्रताप सरनाईकांच्या खात्यात अतिरिक्त I S अधिकाऱ्यांचे नेमणूक आणि श्रीकांत शिंदेला नोटिसा. तसेच संजय गायकवाड यांनी केलेली मारझोड.
पैसा ही पैसा होगा.
तसेच या बातमीचा दुसरा अँगल म्हणजे अजित पवार यांच्या आमदारांचा किंवा मंत्र्यांचा काही काळे कारनामे, परंतु त्या आमदारांचा किंवा मंत्र्यांचा एकही व्हिडिओ बाहेर आला नाही. म्हणून यावरून असे दिसते की एकनाथ शिंदे नको पण अजित पवार पाहिजे. तसेच या बातमीचा तिसरा अँगल विचार करा, भाजपचे मंत्री, आमदार व त्यांचे काळे कारनामे नाहीत का? ते स्वच्छ धुतल्या तांदळासारखे भाजपचे आमदार मंत्री आहेत किंवा असतील किंवा नसतीलही, परंतु त्यांचे व्हिडिओ समोर येणार नाही हे मात्र तेवढंच खरं आहे. दुसरं असं की फक्त मुंबई महापालिका पुरतं एकनाथ शिंदे जवळ असतील. एकदा का मुंबई महापालिका ताब्यात आली तर भाजपचं मिशन पूर्ण झालं, तेव्हा शून्य मिनिटात एकनाथ शिंदेंना चालते व्हा असं सुद्धा म्हणायला भाजपवाले मागे पुढे पाहणार नाही.
पचास बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
आज तुर्तास इथेच थांबूया. तुम्हाला या बातमीबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.